गेल्या 2-3 वर्षामध्ये भाषणामधून नेहमी नेहमी म्हणतात की Maharashtra त राजकारणाचा चिखल झालेला आहे. मग आता या ज्या चिखलामध्ये मनसे सुद्धा उतरणार का?
नाही, चिखल झाला ही वस्तुस्थितीच आहे ना. 2019ला सुरुवात झाली त्याची, ज्या वेळेला शिवसेना आणि भाजप यांनी एकत्र निवडणुका लढवल्या, लोकांनी एकत्र त्यांना सरकार बनवण्याचा कौल दिला. असं असताना शिवसेना जाऊन काँग्रेसच्या मांडीवर बसली, त्यामुळे चिखलाची सुरुवात ही तिकडनंच झाली.
मग आपणही त्या चिखलात उतरणार का?
मुळात विषय असा आहे की Maharashtra चं हित कशात आहे हे लक्षात ठेवून राजसाहेब निर्णय घेतील.
राजसाहेब भाषणामध्ये एक गोष्ट सातत्यानं म्हणायची की माझ्या हाती एक हाती सत्ता द्या, मी विकास करून दाखवतो. तर आता अशा या तीन लोक जे महायुतीमध्ये
मला असं वाटतं अजून बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट व्हायच्या, त्या होऊ द्या, त्याच्यानंतर आपण निश्चितपणे बोलू.
यांना इलेक्शन कमिशनने हटवलेलं आहे. गेले अनेक वर्ष, अनेक दिवस आपण बघतोय की तुम्ही सुद्धा हीच मागणी करत होतात की त्यांच्या कारभारावरती आक्षेप नोंदवण्यात येत होते.
असं आहे, महापालिकेच्या बजेटच्या बाहेर जाऊन महापालिकेचा खर्च चाललेला आहे आणि ती निश्चितच चिंताजनक गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं हा परंपरागत नियम आहे निवडणुकीचा की ज्या अधिकाऱ्यांना 3 वर्षाच्या वरचा कालावधी उलटलेला आहे त्या अधिकाऱ्यांची बदली होती. ती खरं तर शासनाने करायला पाहिजे होती.
काय निमित्त होतं, त्यावेळी त्यांनी मिश्किलपणे उत्तर दिलं की मला बोलावलं म्हणून मी आलो.
मी तेच तुम्हाला सांगितलं की साहेब दिल्लीला गेले ही गोष्ट खरी आहे. कशासाठी गेले आहेत, कोणाला भेटणार आहेत का, काय होणार आहे, मला असं वाटतं येणाऱ्या काही तासात स्पष्ट होईल.
<clears throat> Sandeepji, खरं तर जागा वाटपाचा महायुतीचा तिढा अजून सुटलेला नाहीये, त्यात तुमची एंट्री, तुमच्या वाट्याला काय येणार, त्यानंतर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे तुम्हाला मदत करणार का, असे वेगवेगळे अनेक प्रश्न इकडे निर्माण झालेले आहेत. कारण का आधीच पहिली भाजप आणि शिवसेनेची युती होती, त्यात राष्ट्रवादीने एंट्री घेतली, त्यात आता मनसे एंट्री घेणार. ह्या महायुतीत सहभागी होणं <clears throat> आपल्याला एक कार्यकर्ता नेता म्हणून आपली काय भावना
असं आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की तो Maharashtra च्या हिताचा असेल. जो निर्णय घेतील तो पक्षाच्या हिताचा असेल आणि ते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे काम करणं हे Maharashtra सैनिक म्हणून आमचं कर्तव्य आम्ही मानतो आणि आम्ही त्या आदेशाप्रमाणे आत्तापर्यंत काम करत आलोय. कधी यश आलं, कधी अपयश आलं, पण त्यांनी खचून न जाता ते जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करत आलोय आणि यापुढेही साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी रस्त्यावर करण्याची जबाबदारी ही Maharashtra सैनिक म्हणून आमची असेल.
इक्बाल सिंग.
सर, एक
मिळतील असं तुम्हाला वाटतं का? का तुमच्या उमेदवाराला
मी म्हटलं मुळात युती, महायुती आम्ही जाणार आहे, हे सगळ्या आपण बातम्या चालवत आहे, त्याबद्दलची स्पष्टता येत्या काही तासात जशी तुम्हाला हवी आहे तशी आम्हालाही हवी आहे, ती येईल त्यावेळेला आपण बोलू.
नाही, असं देखील बोललं जात आहे की मनसेच्या उमेदवाराला कमळावर लढण्याची अट ठेवण्यात आलेली आहे
माझ्या मते अशी कुठल्या अटीची मला कल्पना नाही,
आणि ती अट आपल्याला मान्य नसल्याची चर्चा.
अशी कुठली अट ठेवली आहे किंवा काय अशी मला कुठली कल्पना नाही.
आपल्याला किती जागा अपेक्षित आहेत महायुतीमध्ये?
येणाऱ्या काही तासामध्ये सन्माननीय राजसाहेब आपली भूमिका स्पष्ट करतील, त्याच्यानंतर आपण बोलू.
हिंदीमध्ये घ्या. राज ठाकरे जी कल रात दिल्ली में गए हैं, ऐसी चर्चा चल रही है कि आने वाले दिनों में आप भी महायुति में शामिल होने वाले हैं. किस प्रकार का आपका गठबंधन रहेगा, क्या फॉर्मूला रहेगा और इस फॉर्मूले से आपको कितना फायदा होगा? क्या भाजपा और शिवसेना के जो कार्यकर्ता है वो आपके साथ काम करेंगे, आप उनके साथ करेंगे, क्या पूरी सोच है?
देखिए, ऐसा है कि सम्माननीय राज साहब कल दिल्ली गए हैं, ये फैक्ट है. अभी वो किनको मिलने वाले हैं, क्या होने वाला है दिल्ली में, किस लिए गए हैं, ये आने वाले कुछ घंटों में स्पष्ट हो जाएगा मुझे लगता है. लेकिन मुझे ये आत्मविश्वास है कि राज साहब जो भी निर्णय लेंगे वो Maharashtra के हित में लेंगे, हिंदुत्व के हित में लेंगे, मराठी आदमी के हित में लेंगे और पक्ष के हित में रहेगा.
Thank you.
तुम्ही बैठक घेतलेली होती प्रदूषण मंडळाशी चर्चा.
सन्माननीय अविनाश ढाकणे साहेब आले होते, त्याप्रमाणे त्यांनी महानगरपालिकेला सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यातनं जी माती किरण दिगावकर वॉर्ड ऑफिसर असताना आणि आदित्य ठाकरेंच्या बालहट्टामुळे जी शिवाजी पार्कवर टाकली होती ती काढण्याचे आदेश हे Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाने वॉर्ड ऑफिसरला दिलेले आहेत. ही गोष्ट खरी आहे की सन्माननीय राजसाहेब काल दिल्लीला गेलेले आहे आणि मला असं वाटतं येणाऱ्या काही तासातच स्पष्ट होईल ते कशासाठी दिल्लीला गेले, कोणाला भेटणार आहेत, काय होणार, या सगळ्या गोष्टी काही येणाऱ्या तासात स्पष्ट होतील.
मनसेने काही 2 ते 3 जागांचा प्रस्ताव ठेवलाय का, अशावर चर्चा देखील आहेत. एकमध्ये दक्षिण मुंबई, शिर्डी आणि नाशिक असा काही प्रस्ताव आहे का मनसेचा?
माझं तुम्हाला एवढीच विनंती आहे की सन्माननीय राजसाहेब दिल्लीला गेलेले आहेत, ते कोणाला भेटतायत, कशासाठी गेले, या गोष्टी येणाऱ्या काही तासात स्पष्ट होतील. मात्र एवढं मी नक्की सांगेन आणि एवढं आत्मविश्वासाने सांगेन की सन्माननीय राजसाहेब जो निर्णय घेतील तो Maharashtra च्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल, मराठी माणसाच्या हिताचा असेल आणि पक्षाच्या हिताचा असेल.
संदीपजी, अशी देखील चर्चा आहे की बाळा नांदगावकर ह्या नेत्याचं नाव आहे ते आग्रहानं पुढे येताना पाहायला मिळतं सातत्यानं. दक्षिण मुंबईमधून बैठका देखील झालेल्या आहेत अशी माहिती समोर येत आहे. दक्षिण मुंबईवर क्लेम तुमचा कायम दिसतो आहे आणि बाळा नांदगावकर तुमचे उमेदवार असतायत असं एकंदरीत चित्र पाहायला मिळतं.
असं आहे की सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेब आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. सन्माननीय साहेबांबरोबर ते अनेक वर्ष आहेत आणि सन्माननीय बाळा नांदगावकर जर दिल्लीत गेले, खासदार म्हणून गेले तर आम्हाला Maharashtra सैनिकांना सर्वांना आनंदच होईल, त्यात काही वाईट वाटण्यासारखं गोष्ट नाहीये.
काल राजसाहेब जेव्हा दिल्लीमध्ये पोहोचले त्यावेळी पत्रकारांनी त्यांना